हा समर्थन संघटनेचा अध्यक्ष प्रेमान आरुलकर आम्ही हे असे चार वर्षव्या वर्ष चालू असा आम्ही खूप प्रयत्न केलो की आमचे शिवाजी महाराज पुतळ उभार आणि आज सगळ्याकडे भोवतात सगळ्याकडे सगळ्यां काढले समर्थन संघटने एक इच्छा असली एक शिवाजी महाराज पुतळो ते उभा राहून आमची इच्छा ही आता पूर्ण झाली असा आणि सगळ्यांनी एकोणीस तारखेला फेब्रुवारी सगळ्यांनी येऊन आमच्या बरोबर आमच्या बरोबर येऊन उभे राह पुतो घालता असताना एक नमस्कार सर सगळ्यांची प्रेस कॉन्फरन्स कारण आयची प्रेस कॉन्फरन्स कारण आजची प्रेस कॉन्फरन्स कारण मुख्य कारण की सव्वीस जानेवारी स्वामी समर्थाचा तेरावो वर्धापन दिन त्या निमित्तान हा वर्गोत्स्य कार्यक्रम आयोजित केले असा पंचवीस तारखे थेटल करसून जी स्वामी समर्थान आपल्या पायांक मूळ चंदन पादुका नवळ दिली स्वामी समर्थ मठान येतात ते स्वागताक लागून आम्ही करचवाड्या साडेचार ते पाच दरम्यान पंचवीस तारखे परसवाड्या असतले आणि सगळ्या भाविकांकडे प्रेस उद्देश की सगळ्या भाविकांनी थोर घेऊन मोठ्या संख्येन स्वागत केल्यानंतर मठात घेऊन गेल्यानंतर सव्वीस तारखे संपूर्ण दिसा हा दर्शनात असा तिथून बघतसे कार्यक्रम सकाळी नवांक सुमार छत्रकलश अभिषेक सुरू जातो त्यांना बारांक सुमार खास करून सुहासिनीतारखे जोड्यांचं कार्यक्रम येतात आरती प्रसाद महाप्रसाद परत सांच्या पाच वरांचे हांगा दिंडीचे आयोजन केले आसा दिंडी नंतर परत आठ वरांचे परत आरती प्रसाद महाप्रसाद तर णवांक सुमार सॉरी णवांक सुमार अशें नाटक आयोजित केलेले प्रसिद्ध नाटक त्यानंतर सेवन दिसाक लागून तुमच्या सांगलेलं असा की पालक ही जी पादुका जी आता तिथं दर्शन तेच रातीकडे बारां सुमार ती पादुका पलप एकोणीस फेब्रुवारी जो छप्तपती बारा हजारांचा दीस असा शिवजयंती असा त्या निमित्तानं केळ्याचे उद्घाटन पुतळ जे आधी चेटर जंक्शन म्हणाले थंड छत्रपती शिवाजी महाराज असे त्या चौकात नाव हो दिलेले असं ते ते त्या चौकचे नाव थंड त्या निमित्तानं सगळ्यांनी जे एकवीस फेब्रुवारी जी रॅली असा ज्युअरिझम रॅली असा रेली रॅलीमध्ये सहभागी झाले पाच आमच्यावर केल्यानंतर प्रमुख वक्ते गोयचे असलेले

रस्त्याचे ट्रॅफिक आणि पोलीस मॅनेजमेंटांची कशी सोयी सोयी उलयतले आम्हाला सदांच ट्रॅफिक पोलीस आणि पोलीसचे सदच सहकार्य बरं असतं समर्थ मठ म्हटल्यार सुगंध गोयंत्र प्रसिद्ध असा आणि तसे कोण ट्रॅफिक सुद्दां सदच करता करतात ट्राफिकेच्या बद्दल आणि सहकार्य पोलिसांचे सदैव आनी आणि त्यांना पयलीं आठ दीस पयलीं त्यांना एक लेटर करतले दुएस पीक करतले ट्रॅफिक सेल्फी आहे जुना पी आहे असे सगळ्यांना आम्ही पहिली एक लॅटर देतले आणि तिथून आम्हाला ट्रॅफिकांचा केना कमीपणा झाला सदैव त्यांचा सपोर्ट